बोलायला कसं शिकला काकू?
ते आता ती पोरं आम्हाला आवाज देतात ना, त्यांचं ऐकून तो बोलायला लागला.
हा,
सगळ्यांना आम्हाला पण काय गाय करते असं पण सांगतो.
अरे वा. तुम्ही बाजारात वगैरे जाता तेव्हा येतो की नाही तुमच्या मागे मागे?
येतो ना अर्धे एक, मग त्याला मागे आणून ठेवतो आम्ही.
पाठीमागे येतो तो बाजारात पण.
हो हो, पोरा जात असली ना घरी कुठं काय काम असला का त्यांच्या मागे लगेच जातो तिकडे.
हा, चला तर मित्रांनो, आपण काळूशी बरंचसं बोललो. आता आपण जाऊयात, काकू पण घरी आहेत, काकू घराकडे बसलेत, तर आपण जाऊयात काकूंशी जरा बोलूयात काय म्हणतायत. आणि परतू पण आज घराकडे आहे की नाही ते पण आपण जरा बघूयात आज. तर चला तर काळू, चाललो आम्ही घराकडे. येतोस तू? ए काळू, घराकडे येतोस? चल मी घरी जाते. हा, तर घराकडे बघा काकू आहेत आणि आजी पण आहेत. काय आजी कशा आहात? आज कोंबड्या पण टेस्टतात इथे. त्या दिवशी नव्हत्या ना कोंबड्या?
होत्या ना, पण त्या तिकडून बसत्यात ना ती
होत्या. अच्छा, हा. कशात काकू?
बरी हा
आज काय परतू नाही दिसत आहे?
आहे ना, तिच्या दाड दाड दुखते.
आहे. अरे बापरे, दाढ दुखते.
हिची पण दाड चालेल.
माझी पण दुखते कालपासून. काकूंना खाऊ दे ना,
राहू दे, असू दे.
तुमच्यासाठीच आणलंय काकू खास. काय आजी काय म्हणतायत? बरेच लोक येतात भेटायला तुम्हाला, कसं वाटतंय?
लोक येतात ना रोजची.
गाव फेमस होत चाललंय आता गारगाव.
<laughs> लोक येतात.
हा काकू, इथे म्हणजे कोणाला पण आम्ही विचारलं ना, म्हणजे इकडे येताना काय झालं, ते आपलं हे आहे बघा चिंचपाडा, तिथपर्यंतच बस थांबली.
हा हा
तर मग तिकडून मग आम्ही पुढे विचारत विचारत आलो, पण कोणालाही विचारलं ना बोलणारा कावळा कुठे, ते बरोबर सांगतात इकडे इकडे जायचं म्हणून.
हा
<laughs> सगळ्यांना माहिती आता.
नाही, ही बस आली असेल ना ना मग तुम्ही ते
हा
हे घ्या.
बसलाल.
हा, दे तूच. काळू आज काही जास्त बोलत नाही ना?
हम्म.
सकाळच्या आता सकाळच्याच बोलतो, माणसं जास्त येतात ना आता.
हा हा, सकाळी जास्त बोलतो. आम्हाला यायला थोडा उशीर झाला, बसचा वगैरे जरा प्रॉब्लेम झाला त्यामुळे.
हा.
हम्म.
बस मिळत नाही ना लवकर, भेटत नाही
हं.
टायमावर बस असतात, पण त्या आपल्याला टाइम माहित नाही ना
टायमावर नाही.
हो तेच.
कोणते टायमाला कोणती बस जाते असं.
आमचं ऍक्च्युली कसं ते ठाण्यापासून आलो ना, मग ते आधी भिवंडीला यावं लागतं, त्याच्यानंतर <laughs> आजी बघते.
हा. <laughs> मग
हा, तर भिवंडीला आधी यावं लागतं, त्याच्यानंतर मग भिवंडीच्या पुढे मग वाडा, आणि मग वाड्याच्या पुढे मग हे चिंचपाडा. आणि गारगावची बस नव्हती ना?
दाभण
तिथून पण डिस्टन्स जास्त आहे हो.
ये गारगावची बस ही आता गेली ना, आता आता परत ये संध्याकाळची एखादी, नाही तर नाही, गाड्या भेटत नाही.
हो,
आम्ही वाड्याला जातो टाकते.
सकाळचे एक सातला येते, एक साडेनऊ ला, नाही एक साडेबाराला.
हा हो, साडेबारा वाजता ना? तेच ते बोलले आम्हाला की बस नुकतीच निघाली, मग
हम्म.
ती पण आली तर आली, नाही तर मग मी पण नाही.
त्याच्यामुळे मग चिंचपाडा पकडून यावं लागलं.
असं असते.
गाड्यांची झोप.
म्हणजे
हम्म.
तिथून तुम्हाला पायी पायी या लागला.
हो हो, तेच.
मग आम्ही पण कधी पण आलो ना का मग ही गाडी नाही भेटली ना का ती भेटली का तिथून आम्ही पण पायी पायी.
हां.
इथून सरळ रस्ता आहे ना, मग इथून आम्ही सरळ येतो मग.
हम्म. हां.
हे तिथेच आहेत चौघे इथे बघा.
तुम्हाला हा ती आता माणसा खायला आणायची ना, ती टाकायची ना, मग त्यांना पण सवय झाली ती.
हां हां. सवय झाली हो. तेच.
ते आता
आता ते डॉग काय हलतच नाहीत तिकडून, तिकडेच थांबतात.
अहो मस्त आहे ते, त्यांची गरज नाही इथे.
झाडं मस्त आली ना काकू आता?
हम्म.
मागच्या वेळी झाडं नव्हती तेवढी.
या पाऊस आता झाला ना दोन तीन दिवस, ते आता त्यांना जरा आला.
पाऊस पडला ना. हो. मस्त आता झाडं झाली इकडे. नवीन नवीन ऊस पण अजून वाढला ना तिकडे?
हं.
ऊस पण झालाय.
हां.
हा इथे नाही येऊन राहत.
येतो ना, इथं पण येतो, पण आता संध्याकाळ परत तिकडच राहील.
आता तिकडेच रे, इकडे येते पण तू बोलतच नाही तुम्ही.
संध्याकाळचे येईल इकडं.
काय इकडे ये, ये इकडे
इथं ती येतात ना सगळी जमून.
हम्म.
ये.
आता तिकडे
संध्याकाळी बोलत नाही काय हो काकू?
नाही, संध्याकाळचे नाही आता बोलत, पहिले
हम्म.
आता नाही.
बोलायचा.
सकाळचेच बोलते ते जाम.
हां. संध्याकाळी बिलकुल नाही बोलत?
नाही, मग माणसांना आम्ही सांगता का तुम्ही सकाळचेच या.
हम्म.
हां, तेच. म्हणजे त्याच्याशी बोलायचं तर सकाळीच यावं लागणार.
हम्म, सकाळी तरी नऊ साडेनऊ पर्यंत तो बोलतो.
किती वाजेपर्यंत बोलतो तरी सुद्धा?
मग अख्खा दुपार तिथून सुरुवात केली ना का मग दुपार परत लगे दोन दीड वाजवतो.
हां. हां. अच्छा, म्हणजे दोन दीड पर्यंत नाही बोलत मग?
दोन दीड वाज तिथपर्यंत बोलतो, मग त्याच्यानंतर मग थोडा बोलतो, पण कमीच बोलतो.
कमीच बोलतो.
संध्याकाळचे नाहीच बोला आता.
अजिबात नाही बोलत?
नाही.
<laughs> म्हणजे संध्याकाळी कोण आलं तर बोलणारच नाही तो.
नाही.
<laughs> मूडवरती आहे काळूच्या.
हम्म.
हम्म.
पण परतोशी वगैरे तर बोलतच असेल ना?
हो, तिच्याशी बोलतो.
हां. मग आता परतू उठल्यावरती बोलेल मग ना?
ती बोलवल त्याला जवळ तो हा.
<laughs> हो.
ते आता इथे नाही येणार. ते आता दोन तीन दिवस ती इथं लगे गाठ आलेली ना, मग काल दवाखान्यातून आणला तिला.
हम्म हम्म. हां हां.
आता जरा फरक पडला तरी पण
अच्छा.
त्याचा ताप पण नाही याचा ना तिला, मग ती झोपूनच होते.
हां.
काय दाढ म्हणजे फुटती आहे तिला की काय?
नाही, आरती झाले, पोकून झाले.
हो म्हणजे कीड झाली.
केळ झाली आहे. अच्छा, रूट कॅनल वगैरे करावं लागेल तिला ना?
हम्म. आता बघ, आता इथं नाही, ते वाड्यालाच जायला लागेल.
हां. थोडं दवाखाना पण लांबच आहे ना?
हम्म, लांबच आहे.
जरा काहीतरी लवंग वगैरे असं ठेवायला सांगा तिला, म्हणजे जरा बरं वाटेल.
हम्म.
लवंगचं तेल येतं ना, ते लवंग ना कुठून असं ती आत अशी ठेवली पाहिजे.
हम्म.
हम्म.
बाकी काकू, तुमचं पण चॅनल चालू आहे काकू, <laughs> काय म्हणाल, कसा अनुभव आहे? तुम्ही खरंच खूप फेमस होत चाललेत आणि एवढं तुम्ही फेमस होताय तरी सुद्धा म्हणजे म्हणतात ना की असं जमिनीशी सल संलग्न असतो आपण, म्हणजे डाऊन टू the earth आहात, कसला म्हणजे काही हे नाही तुम्हाला, म्हणजे तेवढ्याच प्रेमाने तुम्ही प्रत्येक वेळी बोलता. तर काय म्हणाल काकू?
काय आता आता आम्हाला पण बरा वाटते ना.
हो, म्हणजे मी बघितलं तुमचा बोलणार अ, कावळा असं चॅनल चालू आहे, राईट? तर अ, म्हणजे अगदी चार दिवसांमध्येच तो मॉनिटाईज सुद्धा झाला आणि परतू खूप छान काम करते त्याच्यावरती, म्हणजे अगदी प्रोफेशनलच झाली परतू असं म्हणायला हरकत नाही. तर परतू म्हणजे हे तिचं खरं नाव आहे की काय खरं नाव आहे?
नाही, तनुजा तिचं नाव आहे.
तनुजा.
परतू ते बारके आहे ना तिच्याहून तिचं नाव.
हां हां, अच्छा, तिचं नाव आहे. ओके.
तिचा प्रतीक्षा नाव होता, तर आम्ही तिला बारीक होती तर परतू सांगायचो ना.
परत प्रतीक्षा,
हा.
प्रतीक्षाचं परतू गेलं.
आणि तो काळू जास्त करून परतू परतूच म्हणत असतो ना?
हा, तिला तिला तो तिच्याच जवळ ना जास्त.
हां. पण तो बोलायला कसं शिकला काकू?
ते आता ती पोरं आम्हाला आवाज देतात ना, त्यांचा ऐकून तो बोलायला लागला असं.
हां.
आणि मग दुसरीचं नाव घेतलंय.
हा.
घेतो सगळ्यांना, आम्हाला पण काय गाय करते असा पण सांगतो.
अरे वा.
बोलतोय ना बाबा, काकू, काका
कधी कधी मग
हं,
सगळ्यांना बोलताय ना ते ये
इकडूनची ती पोरा येतात ना, मग ती
हां.
ती येतात ना ती पोरा पोरा जमून येते त्यांना.
काकू काका अशी आवाज देतात ना, मग तो पण सांगतोय काकू काका असा. <laughs> ती जशी पोरा सांगतात तसा तो पण मग सांगतो, बोलतो.
<laughs> हां.
ये इकडे ये.
तिकडेच बसलाय तो. मग संध्याकाळी काकू तो घरी येतो काय?
हो, इथं इथं बसतो तो डाव
येतात ते याच्यावर
कुठे बसतो?
ते दांडीवर
होते दांडीवर बसतो तो.
आणि मग रात्री
बसते.
अच्छा.
तिचेच आम्ही इथंच असताना तो बाहेर असतो तर मग आम्ही पण बाहेरच असतो.
हां. अच्छा.
इथे तुम्हाला भीती नाही वाटत बाहेर झोपायला वगैरे?
नाही नाही नाही, आम्हाला आता इथं सात आठ वर्ष झाली ना, मग कशाची भीती नाही वाटत.
हां हां. हो.
सवय नाही.
सवय झाली. इथे चूल पण मस्त केली आहेत ना?
नाही, कोण रातचे आला तर कुत्री पण भुकत्यात ना, मग ते या नाही कोण आतमध्ये ये नाही रातचे.
हां. अच्छा. हां हां.
ती आई याचाच असला तर मग आवाज देतात आधी ना, मग आम्ही सांगला ना कुत्र्यांना बोलवला का मग ती येतात.
हम्म, हम्म. हां. अच्छा. आता हे इकडेच मी बघितलं चार डॉग आहेत सध्या, चार कुत्रे आहेत ना सध्या,
हम्म.
अहो वहिनी, तुम्ही अ, चुलीवर जेवण करता का?
सगळे मित्र झाले त्याचे.
नाही, गॅस असला तर गॅस वर, गॅस कधी पण खपून पडतो ना.
गॅस आहे.
तर चुलीवरच चव चांगली लागते.
हा, चुलीवरती चव चांगली.
हो. चिकन वगैरे पण मस्त होतं ना?
नॉनव्हेज वगैरे करत असाल ना?
हो.
पाणी आंघोळ्यांना त्या ठेवली वजनाच्या.
तेच गोल्यांना पाणी.
हां. आम्ही म्हटलं बोलेल कावळा, म्हणजे सकाळीच आम्ही निघालो तसं, पण अ, येईपर्यंत खूप उशीर झाला.
हा. हा.
<laughs>
हो ना.
नाही, असा बसला टाइमच होतो, गाडी असली मग.
संध्याकाळच झाली. हां. मागच्या वेळी बरोबर आलेलो आम्ही, पण अ, ह्यावेळी कसं अ, बस वगैरे थोडी उशिरा होते ना.
हो ना.
हम्म.
हा.
आणि हे तुमचा वाडाची बस आहे ना, अ, हा वाडा बस, खूपच गर्दी असते ना त्या बसला.
हम्म. हा.
हा, ते बसला जाम गर्दी
हां,
त्यांना गर्दी आहे.
असते.
फुल भरून असते बस.
अहो, तीन चार गाड्या गेल्या त्याच्यात ना, आत शिरायलाच भेटेल
हा, पक्का
हम्म.
असं
फुल भरत्यात त्यांना डायरेक्ट वाडा ना ठाण्याच्या.
हां.
हा. सगळे जेंट्सच आधी ती रेटारेटी चाललेली.
हम्म.
काळूवरती गाणं पण निघते ऐकलं काकू.
हा.
<laughs> मग कसं काय, म्हणजे गाणं कसं निघणार आहे? म्हणजे त्याला घेऊन जाणार आहेत की इथेच शूटिंग करतायत?
नाही नाही नाही, ते इथेच आलेले आहेत.
इथेच आले होते. अरे वा. <laughs> तुम्ही बाजारात वगैरे जाता तेव्हा येतो की नाही तुमच्या मागे मागे?
येतो ना अर्धे एक, मग त्याला मागे जाणून ठेवतो आम्ही.
<laughs> पाठीमागे येतो तो बाजारात पण?
हो हो, पोरा जात असली ना घरी कुठं काय काम असला का त्यांच्या मागे लगेच जातो तिकडे.
<laughs> हां. अच्छा.
येत्यात परत ठेवा इकडे त्याला.
हां. <laughs>
ते येते ना, पण ते चालत चालत यायला पटकन एका कुत्रा धरलं कुत्र्याने धरलं.
या ये कुत्र्यांचा नाही, या दुसरी
कुत्री ते दुसरी कुत्री
हां
बाजूची कुत्री पटकन त्याच्या उडून पडतील ना,
बाजूची.
हां हां.
मग जरा या वाटतंय.
पण कुत्रे तर नाही कावळ्यांना त्रास देत कधी ना?
हा.
याला त्रास देतात का कुत्रे?
हा, नाही नाही, इथली नाही, बाहेरची त्यांना माहित नाही ना.
हां. बाहेरचे. हां. तोच चावायला जाईल पहिला त्यांना. <laughs> तिथे अजिबात बसू नाही देत काकू. ते बघा, ते तिकडे जे आहे ना
तो तो तेवढे
हा.
ते, हां, त्याच्या जागेवर बसू नाही देत कोणाला, चोच मारतो येऊन.
तेवढ्याच हिंडते ना येते.
<laughs>
हम्म. तरी तुम्हाला नाही ना ज्या त्या येते ना ओळख नाही ना आली ना ती मग अशी ती ती काय बोलत नाही त्याला ना काय नाही ना नुसती ती उभी.
हां.
नाही, त्याच्याशी
हम्म.
तर ती ना मग त्याच्याशी बोलत नाही ना
बोलल्यावर तो बोलतोय, ती येत्यात ना गपचूपच बसत्यात.
ती अशीच तिच्या घरी उभी होती आणि नंतर गेली.
काय नाही हा ना त्यांना वाटता का येऊ शेत हा असा तर ते आली ना राहिली तुम्ही बोलायला लागली तर ती उभी काय नाही.
हा. त्यांनी काही आणलं पण नव्हतं आणि असंच आपले बघायला आलेले.
हा तर त्या सवय ना ज्याला माहीत त्याला ना तर त्या टुमक नाही सा चाव नाही
पोरा असली ना बारकांली त्यांच्याशी मग.
हा.
ना ज्याची ओळख नाही ना त्या काळा घेते त्या त्या ते येऊन जाऊन त्यांना काय नाही नाही तर त्यांना पक्का काळा घेते पोराला.
<laughs> हां. म्हणजे ओळख नाही तर चावतो मग.
हा.
हम्म.
अच्छा. तो ओळखतो बरोबर कोण पहिले आले होते ना.
हा. हो ना.
मग आता तुम- तुमचे पाहुणे वगैरे पण भरपूर येत असतील ना भेटायला?
हो, पाहुणे
ना.
तेच ना.
येऊन गेली आता, जास्त आणि आता अर्धी गेल्यात कामाला ना, ते आल्यावर मग येते.
हा. आंबा वगैरे पण खातो काय आवडीने?
हो.
पण त्याला बोंबील दिले मागच्या वेळी म्हणत होता बोंबील दे म्हणून. आता बोंबील दिले खातच नव्हता.
ते नाही जास्त नाही खातो, थोडासाच खातो आम्ही.
हा.
कधी आणला ना तर मग थोडा थोडा
हा.
पहिले पहिले ना हं?
मी ते मांदेली आणलेली, बोंबील भाजून पण आणले आणि कच्चे पण आणले. म्हटलं कसं खात तसं खाऊन दे.
माग माग ना ते लोकांना काय काय खाऊ आणायची ना ती,
जास्त नाही खा.
हा हा.
का मग त्यांना माहित नाही तशी होताची शी ना खायला आवाजी.
मांदेली खाई ना, त्याने खाल्ले.
तर त्या किती खाते, थोडासे खाते तशी ना, तर ते कुत्र्याला सोय पडले ना मग ते खाते.
हो. हो, तेच.
ते नाही तर पहिले नाही याची कुत्र्या नाही.
नाही यायचे हो. मागच्या वेळी आम्ही आलो होतो ना तेव्हा नव्हते कुत्रे.
नाही
हम्म, नाही ते
आता लय.
तर ही आणायची ना अशी ओतून द्यायची, मग सांगून सांग याला मग खोकला झाला, मग
ती वतून द्यायची ना मग ती
हा.
आवाजच निघायचा नाही ना त्याला.
हो हो.
काय काय खाल्लं त्याने?
त्या काय काय खाऊ आणायची ना
ते तेलकट वगैरे म्हणजे ते खाऊ आणतात ना, तेलकट वगैरे
तेलकट.
तेलकट तेलातला काय
असलं ना की मग.
ते वडापाव काय असं ते
वडापाव काय काय टाकायची
हा.
आणायची ना मग.
आणून, मग सांगून सांगून
लोक कसं आपलं आवडीने आणतात की हे नेऊया ते नेऊया, पण ते कसं त्यांना
मग ते काय बिस्किट
आणि ते त्याला सवय नाही ना
पामतेल वगैरे असतं ना त्यामुळे. हा.
त्या कसं खाते खाते दुसरं खाते,
त्याची.
हो.
पण त्या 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 खात्याला का ती कुत्री
त्याच्यात कसं.
आम्ही तर घरी सुद्धा असं ना भांड बांधलंय.
हं,
मग
आमच्याकडे पक्षी कावळे वगैरे येतात, मग ते आम्ही असं असं तेलकट बिलकट कसंही घालत नाही.
हो ना. मग
मग त्यांचा पण जीवच एक असतो ना.
हो.
नॉनव्हेज वगैरे असं म्हणजे मच्छी काय आम्ही खातो ना तेच, म्हणजे तसं कसंही नाही घालत.
मग ते आवाज नाही निघत होता त्यांचा. हं. तशी मग सांगून सांगून आता
आम्ही त्या बारीक त्याला.
आता मी ते चिप्स आणले ते पण हे बघा, हे एकदम असे हे नाही, चांगले चांगले पॅकेट आणले.
मग मग
नाही पण तरी पण त्यांना थोडासा त्रास होतो, म्हणजे असं खवटसारखं होतं ना, म्हणजे ते तेल वगैरे असतं ना.
मग तर त्यांना
हे फ्रेश आहे एकदम असं असं.
नाही ते जुनं तेल असतं ना थोडं, त्यामुळे त्यांना घशाला त्रास होतो मग.
हं.
तो बघ तो बसलाय खालीच. <laughs>
हे बघा खाऊन बघा ना कसं
ते ना पजलाय ना त्या जाम पजलाय
त्याचा मित्र.
हे झाले हो ट्रॅव्हल मध्ये.
त्या जाम पजलाय ना तो.
हो. हा. इकडे जाऊन बसतात ते डॉग.
हम्म.
ना इकडं कसं
ते काय खालीच बसलेत.
माझा आज सकाळी गडबडीत हात भाजला बघा, वड आले.
काय झालं कसा काय?
अहो ते कुकर लागला मला.
हा, गरम झाले.
हे घाई गडबडीत
बसा ना काकू.
कसं मी बॅग ठेवले.
नाही, बसा बसा.
बाबा मग कशी घराकडे होते ना, आताच गेले बाहेर.
हा.